ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. शेतकरी कामगार पक्षाचे सांगोल्याचे दिवंगत आमदार भाई गणपतराव देशमुख यांचं आदर्शवत राजकारण हा नेहमीच चर्चेचा विषय बनला आहे. मंडळी, यावेळी चर्चा होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नागपुरात सुरू असलेलं विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन. मंडळी, या हिवाळी अधिवेशनासाठी अनेक आमदार, मंत्री हे विमानं, हेलिकॉप्टरनं प्रवास करताना दिसतात आणि अशाच परिस्थितीत भाई गणपतराव देशमुख यांनी नागपूरच्याच हिवाळी अधिवेशनाच्या वेळी एस टीनं केलेला प्रवास हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे आणि मंडळी, त्यावरच प्रकाश टाकणारा हा स्पेशल रिपोर्ट. भाई गणपतराव देशमुख तथा आबासाहेबांचं सारं जीवन हे साधेपणाचं होतं. अंगावर पांढरे शुभ्र कपडे, कोणत्याही गोष्टींचा डामडौल नाही. अकरा वेळा विधानसभेचे आमदार असूनही आबासाहेबांच्या घरातील लाकडी टेबल, खुर्च्या, बाकडे, शहाबादी फरशी, त्यावर अंथरलेली सतरंजी असे त्यांचे घर व घरातील राहणीमान हे साधारणच असे. मंडळी, घरातील सामान हे सुरुवातीपासून आज सागायत तेच आहे. घरी येणारा सामान्य माणूस व राजकारणातील इतर मोठी नेते मंडळी किंवा मंत्री जरी आले तरी हीच बैठक व्यवस्था कायम असे. आमदारकीचा त्यांनी कधीच दिखावा केला नाही. आमदारकी भोगणे हे असं जे म्हणतो तशी त्यांनी ती भोगली नाही. अगदी सुरुवातीपासूनच त्यांना कोणत्याच गोष्टींची भुरळ पडली नाही. सेवाभाव वृत्तीमुळं त्यांना कोणत्याही गोष्टीचं आकर्षणही वाटलं नाही. मंडळी, सुरुवातीपासूनच साध्या जीप गाडीनं आबासाहेबांनी मतदारसंघाचा दौरा केला. त्यांनी ज्या गाड्या वापरल्या त्या कार्यकर्त्यांनी वर्गणी काढून दिलेल्या होत्या. मंडळी, राज्यातलं राजकारणाचं सध्याचं चित्र पाहता कोणताही आमदार हा वर्षाला एखादी गाडी बदलताना दिसतो. मात्र आबासाहेबांनी एकोणीसशे बासष्टपासून त्यांच्या निधनापर्यंत केवळ चार गाड्या वापरल्या होत्या. मंडळी, त्यांनी बावीस वर्षांपासून आपला गाडीचा ड्रायव्हरही बदललेला नव्हता. सलीम मुलानी हा अत्यंत विश्वासू ड्रायव्हर त्यांच्या गाडीचं सारथ्य करत होता. गाडीचा वेग मर्यादित ठेवून गाडी चालवावी असा दंडक आबासाहेबांनी घालून दिला होता. मंडळी, आबासाहेब तथा भाई गणपतराव देशमुख हे प्रत्येक आठवड्याला रेल्वेनं मुंबईला जात, सोबतच ते एस टीचाही मोठ्या प्रमाणात प्रवास करत असत. मंडळी, एकोणतीस जुलै दोन हजार आठ रोजी असा एक किस्सा घडला की त्या किस्स्यामुळं आबासाहेबांचा हा साधेपणा केवळ राज्यातच नव्हे तर देशभरात हा चर्चेचा विषय बनला. घटना अशी होती की रयत शिक्षण संस्थेची सातारा इथं एक बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीला आबासाहेब गेले होते. आबासाहेबांनी बैठक संपल्यानंतर त्यांना मुंबईला जायचं होतं, त्यामुळं मुंबईला जाण्यासाठी आबासाहेब हे सातारा बसस्टँडवर गेले आणि त्यांनी सातारा मुंबई या बसमध्ये बसणं पसंत केलं. बसमध्ये बसताच वाहकानं तिकीट मागितलं, मात्र आबासाहेबांनी आमदार असल्याचा पास त्या वाहकाला दाखवला. मात्र त्या वाहकाला आबासाहेबांच्या या बोलण्यावर विश्वास बसला नाही. त्यांनी तातडीनं विभागीय सहाय्यक वाहतूक अधीक्षक अविनाश कचरे यांना संपर्क साधला आणि अविनाश कचरे हे तातडीनं एस टीकडे आले. त्यांनी एस टीत चढून पाहिलं तर चक्क भाई गणपतराव देशमुख हे एस टीच्या सीटवर बसल्याचं दिसून आलं. मंडळी, आमदारांसाठी आरक्षित असलेल्या त्या जागेवर इतर प्रवासी बसले होते, त्यामुळे आबासाहेबांनी आमदारासाठी आरक्षित असलेल्या जागेचा हट्ट न धरता रिकाम्या बाकावर पाठीमागे जाऊन बसणं पसंत केलं. हे अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी आबासाहेबांना पुढे बसण्याची विनंती केली. मात्र सीटवर बसलेला प्रवासी हा एस टीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे असं म्हणून त्यांनी पाठीमागच्या सीटवर बसणं पसंत केलं. आबासाहेबांचं स्वागत आणि चहापानानंतर एस टी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली. मंडळी, ही घटना राज्य परिवहन विभागासाठी ही ऐतिहासिक घटना होती. मंडळी, आबासाहेब केवळ या एका घटनेतून पुढं आले असले तरीही आबासाहेबांनी अनेक वेळा हा एस टी बसमधून प्रवास केला आहे. या घटनेचा किंवा या प्रवासाचा त्यांनी कधीही गाजावाजा केला नाही. राज्य परिवहन विभागानं अलीकडच्या काळात सामाजिक जाणीवेतून आमदार, खासदार व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना मोफत प्रवासाची सवलत दिलेली आहे. मात्र ताशी एकशे वीस किलोमीटर वेगानं धावणाऱ्या वातानुकूलित आणि चकाचक चारचाकी गाड्यांमुळं लोकप्रतिनिधींनी गरिबाचा रथ असलेल्या एस टीकडे जणू पाठ फिरवल्याचं दिसतंय. त्यामुळे मंडळी, एस टीतून सर्वसामान्यांबरोबर प्रवास केल्यामुळं त्यांचं जे दुःख समजतं किंवा त्यांच्या भावभावना ज्या जाणून घेता येतात त्या भावभावना या ए सी चारचाकी कारमधून कधीही कळत नसतात, हे मात्र वास्तव आहे. मंडळी, कालपासून सोशल मीडियावर भाई गणपतराव देशमुख यांच्या एस टी प्रवासाचा किस्सा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. तो किस्सा असा आहे की नागपूर येथं हिवाळी अधिवेशनासाठी भाई गणपतराव देशमुख हे गेले होते आणि त्यांच्यासोबत त्यांचे अत्यंत विश्वासू स्वीय सहाय्यक अनिल खरात हे सोबत होते. भाई गणपतराव देशमुख हे नागपुरात एस टीनं दाखल झाले आणि एस टीतून उतरताना एका प्रवाशानं भाई गणपतराव देशमुखांचा हा फोटो आणि व्हिडिओ शूट केला.
मंडळी, आबासाहेबांच्या या फोटो आणि व्हिडिओची त्यावेळेस मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. मंडळी, दोनच दिवसापूर्वी हा फोटो पुन्हा एकदा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. त्याचं कारण नेमकं काय ते आता बघूया. मंडळी, नागपुरात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनासाठी अनेक नेते मंडळी, आमदार, मंत्री हे विमान प्रवासाला पसंती देताना दिसत आहेत. मुंबईतून असंच एक चार्टर्ड विमान नागपुरात दाखल झालं आणि या विमानातून भाजपचे मंत्री, आमदार आणि पक्षप्रवक्ते प्रवास करताना दिसून आले. मंडळी, भाजपच्या किंवा इतर पक्षांच्या आमदार, मंत्र्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा विमान प्रवास हा जनतेला फारसा रुचल्याचं दिसत नाही, कारण सोशल मीडियावर हा मुद्दा प्रकर्षानं चर्चेला आल्याचं दिसते. मंडळी, एका बाजूला तब्बल पंचावन्न वर्ष सांगोलासारख्या दुष्काळी भागाचं प्रतिनिधित्व करणारा आबासाहेबांसारखा नेता की जो एस टीनं प्रवास करत राहिला आणि दुसऱ्या बाजूला चार्टर्डसारख्या महागड्या विमानातून प्रवास करणारे आजचे नेते. मंडळी, विमान प्रवासासाठी अशा प्रकारच्या चार्टर्ड विमानाला किमान सत्तर ते ऐंशी लाखाच्या घरात खर्च येतो. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात पैशांची उधळपट्टी होत असताना आबासाहेबांसारख्या निस्पृह, निर्मोही आणि कुठल्याही पदाचा गर्व नसलेल्या, साधी राहणीमान असलेल्या आमदाराची आठवण येणं साहजिक आहे. मंडळी, भाई गणपतराव देशमुख यांचं राहणीमान, त्यांचा पेहराव आणि त्यांची एकूण वागणूक ही सर्वसामान्यांच्या आजही मनात असल्याचं दिसतंय. कारण मंडळी, एस टीतून प्रवास करणारा हा पहिला आणि बहुधा शेवटचा आमदार असावा असं लोकांना वाटतंय. मंडळी, अलीकडच्या काळात अगदी ग्रामपंचायत सदस्यांपासून ते अगदी मंत्र्यांपर्यंत सर्वांकडंच कारगाड्या असल्याचं दिसतं. मात्र आता या कारगाड्यांच्याही पुढं जाऊन नेते मंडळी ही विमान प्रवासाला प्राधान्य देत असल्याचं दिसतं. मात्र हा विमान प्रवास हा कुणाच्याही आवाक्याबाहेरची गोष्ट असते आणि अशा परिस्थितीत आबासाहेबांची आठवण येणं हे साहजिक आहे. आणि मंडळी, त्याचमुळं आबासाहेबांचं हे साधे राहणीमान हे ऐतिहासिक ठरले हे मात्र नक्की आहे.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.